प्रथमतः सगळ्यांना जय भीम, जय शिवराय. दौंड नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस तीस होऊ घातलेल्या या निवडणुकीमध्ये जनतेचा खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रतिसाद आहे आणि जनता चांगल्या उमेदवाराला निवडून देईल ही मी आशा व्यक्त करतो आणि चांगल्याच उमेदवाराला जनतेने निवडून द्यावा ही माझी त्यांना कळकळीची विनंती असेल. काय म्हणले? मी या समस्त प्रभाग क्रमांक दोन मधील नागरिकांना सांगू इच्छितो की आरोग्य, विकास, रोजगार आणि शिक्षण आणि आपल्या ज्या दैनंदिन जीवनातल्या समस्या आहेत त्याच्यावर काम करणाऱ्या अ, उमेदवाराला तुम्ही प्रचंड बहुमताने विजय करावं असं माझं मत आहे. मतदारांचा प्रतिसाद चांगल्या आणि मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि भरपूर प्रमाणामध्ये मतदान होईल आणि सर्वच इथले उमेदवार गुणेगोविंदाने कार्य करत आहेत.